आपल्या महाराष्ट्रात अनेक वर्षापासून महापालिका निवडणुका आणि नगरपालिका, नगर परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाही. त्याची वेगळी कारणं आहेत. मात्र जो निर्णय सदस्य, नगराध्यक्ष किंवा महापौर यांच्याद्वारे होता, तसेच अनेक निर्णय संबंधित नगर परिषद, महापालिका, महापालिकांचे प्रशासक या निवडणुका न झाल्यामुळे घेत होते. म्हणजे प्रशासक जो त्या शहराचा निवासी नाही त्याच्या हाती सर्व कारभार होता. आता सर्व विभागामध्ये निवडणुका झाल्यामुळे शहरांमधील लोकप्रतिनिधी म्हणजेच नगरसेवक निवडून आलेले आहेत. आम्ही परवा मुंबईच्या निकालाची चर्चा या संदर्भात केली होती. आता इतर सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कारभाराबद्दल विचार केला पाहिजे. विकासाचं नियोजन करण्याची जबाबदारी एकोणीसशे ब्याण्णव मधील चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमध्ये करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे नगरपालिका आणि महानगरपालिकांना संपूर्ण अधिकार बहाल केले आहेत, पण निवडणुकाच नाहीत. त्यामुळे एकटा प्रशासक शासक बनला होता. निवडून येण्यासाठी तळमळ करणारे लोकप्रतिनिधी निवडणुकीबाबत साशंक होते. त्यामुळेच की काय मुंबईसारख्या शहरात लोकप्रतिनिधी असताना मुंबई महानगरपालिकेचा जवळजवळ नव्वद हजार कोटीचा वर ठेवी होत्या, त्या आता बऱ्याच खाली उतरल्या आहेत. नगरपालिकेचे किंवा महानगरपालिकेचे सदस्य थेट जनतेकडून मतदानाद्वारे निवडून आलेले असतात. या ठिकाणी प्रभाग किंवा वार्ड नामक छोटे छोटे मतदारसंघ असतात. असे मतदारसंघ इतर निवडणुकीमधील मतदारसंघापेक्षा लहान असल्यामुळे तेथील लोकप्रतिनिधींना स्थानिक प्रश्नाबाबत जागृत असतात आणि समस्या सोडवण्यासाठी तत्पर आणि वाकबगार असतात. आता त्यांच्या हाती कारभार आल्यामुळे काही दोष वगळता सामान्य जनतेला दिलासा मिळू शकेल यात काही शंका नाही. साधे नाशिकचे उदाहरण घ्या. येथे प्रशासकाने सुमारे अठराशे पेक्षा जास्त जुने वृक्ष कापण्याचा जो निर्णय घेतला होता त्याला राष्ट्रीय हरित लवादाने स्थगिती दिल्यामुळे ती झाडं वाचली. जर लोकप्रतिनिधी असा चुकीचा निर्णय घेत असतील तर ते जनतेत लोकप्रिय राहत नाहीत, उलट अलोकप्रिय होऊ शकतात. त्यामुळे ते असा निर्णय घेऊ शकत नाहीत. आता वर्षानुवर्ष लाल फितीशाहीत अडकलेल्या विकासाला निवडून आलेलं हे जनसेवक गतिमान करतील का हाच प्रश्न आहे. विकास कामं करणाऱ्याला अनेक कंत्राटदारांबरोबर आमची अनेक वेळा चर्चा होते. त्यात काही अव्यवहारवादी नगरसेवक वगळता इतरांना टक्केवारी द्यावी लागतेच. खरे तर हे उघड सत्य आहे, पण ती समस्या बाजूला ठेवून तळे राखील तो पाणी चाखील या न्यायाचे निदान त्या तळ्याचे शुद्धीकरण आणि जतन होत असेल असं म्हणायला पाहिजे. आता आज आपल्या राज्यातील अनेक नगरांमध्ये पाणीबाणी आहे, तेथे टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतो. पाणी वितरणाची इंदोरी स्टाईल आपल्या राज्यात उघड नसेल तरीही आपल्याला मिळणारं पिण्याचं पाणी शुद्धच आहे याची खात्री किंवा हमी कोण देणार? नगरसेवक असला तर त्यांच्याकडे बोट दाखवता येते, जाब विचारता येतो. म्हणूनच कितीही दोष असेल तरीही निवडून आलेले जनसेवक बऱ्याच अंशी जनअपेक्षा पूर्ण करतात.
कारण ते त्यांचं कर्तव्य असतं. सध्या महाराष्ट्रातील अनेक शहरं खड्डेयुक्त आहेत. काही ठिकाणी रस्त्यात मोठे मोठे खड्डे आहेत, तर काही ठिकाणी खड्ड्यांमध्येच रस्ते आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर घोडबंदर परिसरातील अनेक रस्त्यांच्या आणि तेथील तुंबलेल्या वाहतुकीचं सहज देता येईल. शहरातील वाहतूक कोंडी हा आजचा आणि भविष्य काळातील महत्त्वाचा मुद्दा आहे. खोदलेले रस्ते लवकरात लवकर चालू करावे लागतील, बऱ्याच अंशी सुधार होऊ शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्या शहरातील कचऱ्याचा आहे. या कचऱ्याचा निचरा करण्याची शक्ती कुणालाही नाही हे खरं असेल तरीही त्यामुळे रोगराई पसरते हे मान्यच केलं पाहिजे. लोकांना अधिक सेवा देण्याच्या आमिषाखाली नागपूर सारख्या शहरात चोवीस तास पिण्याचे पाणी पुरवठा करण्यात येतं. या पिण्याच्या पाण्याचा सध्या सर्रासपणे बेसुमार दुरुपयोग केला जातो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. शहरातील उद्याने, सार्वजनिक शौचालये, पायवाटा म्हणजेच फुटपाथ आणि फुटपाथवरील धंदे यांचे नियोजन करणेही गरजेचं आहे. अनेक नगरसेवक बऱ्याच वर्षापासून सेवा न करत असल्यामुळे उपाशी आहेत. तीच परिस्थिती जनतेची आहे, कारण या जनतेच्या शहराचा विकासही उपाशीच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता नगरसेवकांना काम करण्याची संधी मिळाली आहे. त्यांनी निदान पुढील काही वर्ष तरी गीता संदेशाप्रमाणे निष्काम कर्मयोग आचरणात आणावा आणि आम्ही वर्णन केलेल्या समस्या अंकगणिताच्या त्रिराशिकाप्रमाणे सोडून योग्य उत्तर मांडावे इतकीच आमची इच्छा आहे. म्हणूनच आमचा सल्ला आहे, सेवकांनो सेवा करा.